हाय, नमस्कार सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की पुढचे काही व्हिडिओज तुम्हाला कोणत्या विषयावर बघायला आवडतील आणि तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला त्या व्हिडिओला, भरपूर कमेंट्स आल्या, बऱ्याच जणांनी अनेक वेगवेगळ्या गोष्टी सजेस्ट केल्या आहेत आणि मी त्या सगळ्यावर व्हिडिओज करणार आहे, सगळ्यावर. त्यामध्ये एक मोस्ट आस्क्ड प्रश्न असा होता की मी हठयोगा कुठून शिकले, का शिकले, किती दिवसांसाठी गेले होते, फीस काय होत्या, असे अनेक प्रश्न आहेत. तर म्हणून मी विचार केला की ह्या प्रश्नाचं सगळ्यात आधी उत्तर देऊया. तर आजचा व्हिडिओ असणार आहे की मी हठयोगा कुठून शिकले, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो मी थेट मुद्द्याला हात घालते की मी योगा का शिकले. पॅन्डेमिकमध्ये मी थोडंफार योगा करायला सुरुवात केली होती, ऑनलाईन व्हिडिओज बघून, त्यानंतर काही ॲप्स डाउनलोड करून, पण ते सगळं ऑनलाईन होतं आणि माझी खूप इच्छा होती की मी प्रत्यक्ष एखाद्या टीचरसमोर योगा शिकावं, त्यांनी मला प्रॉपर माझं फाउंडेशन एकदम स्ट्रॉंग करावं. पण ते काही शक्य होत नव्हतं, कारण माझ्या वेळांप्रमाणे शूटिंगच्या टीचर मिळणं खूप अवघड होतं. मी त्याचा प्रयत्नही केला पण ते काही शक्य होत नव्हतं. म्हणून मी ठरवलं की मी स्वतः योगा शिकणार आणि सेल्फ प्रॅक्टिस करणार, पण त्यासाठी माझं फाउंडेशन खूप स्ट्रॉंग असायला हवं. हा विचार माझ्या डोक्यात सुरू असतानाच मी स्वरदा ठिगळेची इंस्टाग्रामवरती पोस्ट पाहिली, ज्यामध्ये तिने लिहिलं होतं की ती आता व्हेरीफाईड सर्टिफाईड टी टीचर झाली आहे. म्हणून मी त्या इन्स्टिट्यूटबद्दल माहिती काढली. त्या इन्स्टिट्यूटचे फोटोज बघितल्यानंतरच माझ्या मनात असा विचार आला की मला इथेच जायचं आहे. या इन्स्टिट्यूटचं नाव आहे Samyak Institute of Yoga and Ayurveda. हे इन्स्टिट्यूट आहे म्हैसूरमधल्या श्रीरंगपटना या गावामध्ये. नदीच्या काठावर एक छोटीशी इन्स्टिट्यूट वसलेली आहे आणि तिथलं वातावरणसुद्धा खूप जास्त सुंदर आहे. सो फोटोज बघता क्षणी माझं असं झालं की मला काही झालं तर इथे जायचं आहे. पण ते फोटोज बघताना तिथे काही फॉरेनर्सचे फोटोजसुद्धा पाहिले. सो मला रिअलाईज झालं की ओके, इकडे इंटरनॅशनल स्टुडंटसुद्धा येतात, त्यामुळे कदाचित फीस थोड्या जास्त असतील. हे सगळे अनेक प्रश्न माझ्या डोक्यात होते. सो मी ठरवलं की मी शांततेत त्यांची वेबसाईट व्हिजिट करणार आणि पूर्ण थरो माहिती काढणार आणि त्यासाठीच मी वेबसाईट ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे, सो that तुम्हीसुद्धा शांततेत एकदा पूर्ण वेबसाईट बघा आणि सगळी माहिती मिळवा. सो मी जो कोर्स केला तो होता हठयोगाचा कोर्स, जो आहे पंचवीस दिवसांचा कोर्स. इथे हठयोगा, विन्यासा योगा आणि अष्टांग योगा हे तिन्ही कोर्स घेतले जातात. हे सगळे कोर्स पंचवीस दिवसांचे असतात. महिन्याच्या तीन तारखेला सुरू होतात आणि अठ्ठावीस तारखेला संपतात. फेब्रुवारी महिन्यामध्ये होता हठयोगाचा कोर्स, मार्चमध्ये अष्टांग, एप्रिलमध्ये विन्यासा, मग पुन्हा हठ, Goes on. So अर्थात वेगवेगळे असू शकतात. मी आता जस्ट तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगितलं तर दर महिन्याला वेगवेगळ्या योगाचे कोर्सेस असतात. मी बिगिनर होते आणि माझ्याबरोबर माझी मैत्रीणसुद्धा योगा शिकणार होती माझ्यासोबत येऊन. तर आमचं ठरलं की हठयोगाने सुरुवात करूया, कारण की ते शिकायलाही सोपं आहे आणि कदाचित अष्टांग आणि विन्यासा आपण बिगिनर असल्यामुळे आता आपल्याला जमणार नाही, तर आपण हठयोगा शिकला पाहिजे. पुढचा मुद्दा होता की पंचवीस दिवसांचा कोर्स आहे, तर पंचवीस दिवसांचा कोर्स खरंच आपल्याला जमणार आहे का? कारण माझ्या डोक्यात होतं एक सात ते आठ दिवस, फार तर दहा दिवस जाऊ शकतो आपण शहरापासून लांब, आपल्या घरापासून लांब आणि शिकू शकतो. पण पंचवीस दिवस आपण खरंच जाऊ शकतो का हे मला खरं वाटत नव्हतं, मला पटत नव्हतं. आणि त्यात हठयोगा आम्हाला शिकायचं होतं, जो कोर्स होता फेब्रुवारी महिन्यात. फेब्रुवारी महिन्यामध्ये होती माझी पहिली ॲनिव्हर्सरी सव्वीस फेब्रुवारीला. तर तेव्हा मला वाटलं नाही, आपल्याला हे काही जमणार नाही. आम्ही अनेक इतरही इन्स्टिट्यूट शोधल्या, पण ही इन्स्टिट्यूट इतकी मनामध्ये भरली होती की दुसरं काही आवडेच ना. मग मी सिद्धार्थशी बोलले याविषयी आणि सिद्धार्थने पहिलं म्हटलं की तू अजिबात या गोष्टीचा विचार करू नको की ॲनिव्हर्सरी येते, ॲनिव्हर्सरी आपण कधीही सेलिब्रेट करू शकतो. आता जर का योगाचा कोर्स ह्या महिन्यात आहे, आता जर का तू फ्री आहेस, नेमकी सिरियल संपली आहे, दुसरा कुठलाही प्रोजेक्ट अजून सुरू झाला नाही, तर तू आत्ताच जायला हवंस आणि जायलाच हवंस. तू परत आलीस की आपण ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करू. सो मी इथून एकदम रिलॅक्स झाले आणि मी इमिडिएटली फोन केला आणि आम्ही दोघींनीही रजिस्टर केलं आणि ॲडमिशन घेतलं. आता तिथे गेल्यानंतर पहिल्या दिवशी आम्हाला हे पुस्तक देण्यात आलं. हे हठयोगाचं पुस्तक आहे आणि हाच पूर्ण सिलेबस आहे पंचवीस दिवसांचा. ह्यामध्ये सगळ्या आसनांची माहिती आहे, अनेक आसनं, ती आसनं कशी करावीत, कुठलं आसन करताना दृष्टी कुठे असावी, कुठल्या अवयवावरती आपण कॉन्सन्ट्रेट करायला हवं, कुठे जोर द्यायला हवा, ही सगळी माहिती ह्या पुस्तकामध्ये आहे. त्याचबरोबर प्राणायामाची माहिती, षटक्रियांची माहिती, ह्या स ह्या सगळ्या माहिती या पुस्तकामध्ये आहेत. म्हणजे एकदम डिटेलमध्ये सांगायचंच झालं तर definition of yoga, yoga as a philosophy, yoga in the Upanishads, yoga in Bhagavad Gita, four parts of yoga, Maharshi Patanjali, हे सगळे ह्यातले चॅप्टर्स आहेत आणि असेच अनेक आहेत. यामध्ये षटक्रिया आपण शिकवतात, म्हणजे धौती, बस्ती हे याबद्दल फक्त माहिती दिली, नेतीबद्दल, त्राटका एक्सरसाइज करायला लावली, त्राटका म्हणजे कॉन्सन्ट्रेशनसाठी जी एक्सरसाइज करायला लागते ती, नवली, कपालभाती, जलनेती, त्राटका, हे सगळं आपल्याला तिथे शिकवलं जातं आणि ज्या गोष्टी शिकवल्या नाही जाऊ शकत त्यांची माहिती दिली जाते. त्याचबरोबर प्राणायाम प्रॅक्टिस केली जाते. ह्यामध्ये प्राणायामाची सुद्धा पूर्ण माहिती दिली आहे. म्हणजे सूर्यभेदन असू दे, उज्जयी प्राणायाम असू दे, शीतकारी, भस्त्रिका, भ्रामरी, हे सगळे प्राणायाम कसे करावेत, कोणी करावेत, कोणी करू नयेत, किती वाजता करावेत, ही सगळी माहिती आम्हाला ह्या पुस्तकाद्वारे आणि ऑफकोर्स प्रॅक्टिकली देण्यात आली. आणि त्याचबरोबर जसं मी म्हणाले की प्रत्येक आसन आम्हाला शिकवण्यात आलं. तर जवळपास यामध्ये आहेत चौऱ्याऐंशी, म्हणजे जवळपास नव्वद की पंच्याण्णव आसनं आहेत जी पंचवीस दिवसांच्या कोर्समध्ये तुम्हाला व्यवस्थित शिकवण्यात येतात. कशी शिकवण्यात येतात? तर हा आहे दोनशे तासांचा प्रोग्राम. रोज सकाळी पाच वाजता उठायचं, सहा वाजता आसना प्रॅक्टिसला जायचं, सहा ते साडेसात तुम्हाला योगासनं शिकवली जातात. मग पंधरा मिनिटांचा ब्रेक असतो, मग पाऊण तास प्राणायाम करायचं म्हणजे पावणे आठ ते साडेआठ. मग साडेआठ ते साडेनऊ असतो ब्रेकफास्ट ब्रेक. मग साडेनऊ ते साडे अकरा किंवा अकरा वाजेपर्यंत फिलॉसॉफी ऑफ योगा शिकवली जाते. त्यानंतर एक पंधरा तासांचा टी ब्रेक असतो. त्यानंतर तुम्हाला आसना क्लिनिकला बसायचं असतं. आता आसना क्लिनिकमध्येच ही आसनं one by one, step by step डिटेलमध्ये शिकवली जातात. ही आसनं एवढी डिटेलमध्ये का शिकवली जातात? तर बेसिकली हा जो टू हंड्रेड आवर्सचा जो काही कोर्स आहे तो यासाठीच आहे, कारण हा कोर्स झाल्यानंतर तुम्ही एक सर्टिफाईड योगा टीचर होता. तुम्हाला इतकं डिटेल्ड ज्ञान दिलं जातं की हे नॉलेज तुम्ही कोणाला तरी पास ऑन करू शकता, तुम्ही कोणाला तरी आसनं सेफली शिकवू शकता. म्हणून प्रत्येक आसनाला भरपूर वेळ देऊन पहिली ती शिकवली जातात, थिओरॉटिकली शिकवली जातात आणि मग ती तुम्हाला प्रॅक्टिकली करायला लावतात, एकमेकांना शिकवायला लावतात, जेणेकरून तुम्ही एक चांगले टीचर होऊ शकाल. आता आसना क्लिनिक झाल्यानंतर एक ते चार आपला ब्रेक असतो. तेव्हा तुम्ही जेवायचं, तुम्हाला झोप काढायची झोप काढायची किंवा जाऊन नदीकाठी बसायचं, छान गाणी ऐकायची, गाणी गायची, तुम्हाला हवं ते करायचं. मग चार ते साडेपाच हो पुन्हा आसना क्लिनिक असतं, पुन्हा एखादं नवीन आसन घेतलं जातं जे आपल्याला शिकवलं जातं, डिटेल्ड पूर्ण माहिती दिली जाते. त्यानंतर असतं ॲनाटॉमी ऑफ योगा. ह्यामध्ये आपल्या शरीराची पूर्ण माहिती दिली जाते. कधीकधी आयुर्वेदाचा क्लास होतो. आयुर्वेदा क्लासमध्ये प्रकृतीप्रमाणे कसं राहावं, काय खावं हे शिकवलं जातं. प्रत्येकाची प्रकृती स्वभावाप्रमाणे तुम्ही कशी ओळखू शकता किंवा तुमच्या कॅरेक्टरप्रमाणे कशी ओळखू शकता हे त्यामध्ये शिकवलं जातं. कुठल्या प्रकृतीचे काय दोष आहेत हे शिकवलं जातं. वात, पित्त, कफ हे आपण कसं आयडेंटिफाय करावं, हे कसं क्युअर करावं, क्युअर नाही अर्थात करतायत पण ह्याची कशी काळजी घ्यावी, कसं योग्य खावं, योग्य वेळेत झोपावं, किती वाजता योगा करावं, हे सगळं आयुर्वेदाप्रमाणे आपल्याला शिकवलं जातं. तर जवळपास एक तीन ते चार क्लास आयुर्वेदाचे होतात आणि त्यानंतर एक संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत सॉरी सहा ते सात नाही, साडेसहा ते सातपर्यंत भजनं असतात. त्यामुळे छान तुम्ही भजनं म्हणायची, मेंटली काम व्हायचं आणि मग सात वाजता तुमचा डिनर ब्रेक होतो. त्यानंतर तुम्ही जेवायचं, तुम्हाला आराम करायचा आराम करायचा आणि एक्झॅक्टली साडेनऊ वाजता लाईट्स ऑफ करायचे, म्हणजे झोपायचं, कारण पुढच्या दिवशी तुम्हाला पुन्हा पाच वाजता उठायचं असतं. तर हा होता इथला दिनक्रम जो तुम्हाला पंचवीस दिवस पाळावा लागतो. पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या कोर्सच्या फीज काय आहेत. तर जेव्हा मी हा कोर्स केला होता तेव्हा अर्ली बर्ड ऑफर होती. सो एक साधारण अठ्ठेचाळीस हजार प्लस टॅक्सेस असा हा कोर्स होता पंचवीस दिवसांचा. आणि I think जे लेट कमर्स आहेत किंवा ज्यांनी उशिरा ॲडमिशन घेतलं आहे त्यांच्यासाठी थोडा थोडं वेगळं Fee structure आहे. पण हे सगळं Fee structure actually तुम्हाला वेबसाईटवरती अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही हवं तेव्हा चेक करू शकता. मी फक्त हठयोगाचं चेक केलं होतं, त्यामुळे मला त्याच्याच फीज माहिती आहेत, जो स्पेशली कोर्स मी केला त्याच्या. पण अदरवाईजसुद्धा तुम्ही स्वतःहून चेक करा, तुम्हाला अष्टांग करायचा आहे किंवा विन्यासा करायचा आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही फीचं स्ट्रक्चर्स चेक करा. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कोर्स कोणी करावा. आता मी तर ॲब्सोल्युटली बिगिनर होते. मी अक्षरशः तासांमध्ये योगा प्रॅक्टिस केली आहे, दिवसांमध्ये सुद्धा नाही. आणि तिथे गेल्यानंतर आमची सव्वीस जणांची बॅच होती, तर जवळपास ऐंशी टक्के लोक असे होते जे वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करतायत, म्हणजे अक्षरशः वीस वर्ष प्रॅक्टिस केलेल्या केलेले लोकसुद्धा तिथे होते. आणि थोडं मला इंटिमिडेटेड फील झालं आणि खूप वर्षांनी मी हे फिलिंग अनुभवलं की भीती वाटणं, कुठेतरी कम्फर्टेबल फील न करणं, आणि असं कुठेतरी वाटत होतं आपला हा निर्णय चुकला का, आपण हा चुकीचा कोर्स घेतला का, आपण रिट्रीटला जायला हवं होतं का. बट then I realise की रिट्रीटला गेल्यानंतर तुम्ही खूप रिलॅक्स्ड असता, तुम्ही ॲज अ टुरिस्ट असता त्या ठिकाणी. म्हणजे जरी मी हिमाचलमध्ये गेले समजा रिट्रीटसाठी योगाच्या, तर मी माझं जास्त लक्ष नेचरमध्ये असणार आणि अभ्यासाकडे कमी लक्ष असणार. मला तिथे गेल्यानंतर एक दोन तीन दिवसात रिअलाईज झालं की ती विद्यार्थी अवस्था परत येते, काहीतरी आपल्याला माहितीच नाही आहे, पूर्ण कोरीपाटी आहे आणि आपल्याला बेस्ट आचार्यांकडनं शिकायला मिळतं आहे. आणि तेव्हा मला रिअलाईज झालं की मी किती जास्त ब्लेस्ड आहे. पहिल्यांदा इतक्या फॉरेनर्सबरोबर मी होते आणि लँग्वेज बॅरियर होत होतं कधी, तर कुठेतरी आपणच आपल्या फिअर्सना कॉन्कर करतो आणि नवीन फ्रेंड्स बनवतो. मी खूप शाय आहे तशी खरं तर, मला चार चौघात गेल्यानंतर पटकन नाही बोलता येत. पण तिथे गेल्यानंतर मला एक गोष्ट जाणवली की You don't have to be afraid of anything. कोणत्याही गोष्टीला घाबरायची गरज नसते. सगळे आपल्यासारखी माणसं असतात आणि सगळे प्रेमळ असतात. सगळे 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 प्रेमळ असतात. सगळ्यांमध्ये भरभरून प्रेम भरलं आहे आणि ते द्यायला तयार असतात. मी खूप सोन्यासारख्या माणसांना भेटले तिथे, खूप शिकायला मिळालं. फक्त आचार्यांकडनं नाही, आचार्य तर खूप छान आहेतच, पण स्टुडंट्सकडनं खूप शिकायला मिळाले. तिथे अनेक छोट्या छोट्या गोष्टी सरप्रायझेससारख्या ठेवल्या आहेत, ज्या मी खरं तर तुम्हाला सांगणं अपेक्षित नाही आहे, कारण की जर का तुमच्यातली एक जरी व्यक्ती तिथे जाऊन शिकणार असेल तर I don't want to ruin that surprise for you. कारण भरपूर भरपूर गोष्टी जेव्हा you know अचानक येतात आणि तुम्ही स्पॉन्टेनियसली काय करता त्या क्षणाला ते कळणं जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी फार तिथे अचानक तिथे अजून काय काय गोष्टी आहेत ते सांगणं आता चुकीचं ठरेल, कारण I really want you guys to actually experience it personally. आणि to be very honest, forty eight thousand of course ऐकताना असं वाटू शकतं की अरे it's very expensive, पण हा टीचर ट्रेनिंग कोर्स आहे. सो पुढे जाऊन तुम्ही स्वतः क्लासेस घेणार आहात. मला स्वतःचं माहिती नाही, कारण जसं मी म्हटलं की माझा मेन मुद्दा हा होता की मला स्वतःला शिकवता आलं पाहिजे. So maybe over the period of time मी आता खुशबूला मध्येच शिकवते किंवा माझ्या मैत्रिणींना शिकवते, सिद्धार्थला शिकवते, तर maybe over the period of time मला वाटू शकतं की आता बाहेरही लोकांना हे शिकवावं. आत्ता इमिडिएटली वाटतंय का तर नाही, पण हा कोर्स केल्यानंतर तुम्ही एक सर्टिफाईड टीचर होणार आहात आणि तुम्हाला हे असं एक सर्टिफिकेट मिळणार आहे and you will be very proud of yourself. So I think ही एक इन्व्हेस्टमेंट आहे स्वतःमध्ये केलेली आणि ती प्रत्येकाने करायलाच हवी, कारण तुम्ही आयुष्यभर पुरेल अशी गोष्ट तिथून शिकून येता आणि हा एक खूप सुंदर अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही बिगिनर असाल, तुम्ही खूप वर्ष प्रॅक्टिस करत असाल, तुम्हाला फक्त मनामध्ये इच्छा आहे आणि तुम्हाला माहितीच नाही आहे याबद्दल काय करावं, तर I think हा कोर्स सगळ्यांसाठी आहे. अर्थात तिथे जाण्याआधी महिनाभर प्रॅक्टिस करायला ते तुम्हाला पूर्वाभ्याससुद्धा देतात, त्यामुळे तुम्ही तास तासभर घरीसुद्धा प्रॅक्टिस करता, सो that तुमची बॉडी फ्लेक्झिबल झालेली असते. तिकडे जाऊन अचानक योगा केल्यानंतर तुमचं अंग दुखत नाही, तुम्हाला ताप भरत नाही, सो ह्याचीसुद्धा काळजी घेतली जाते. बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी कशी काय विसरले, तिथलं जेवण खूप भारी आहे. <laughs> खूप म्हणजे आम्ही मस्करीत असं म्हणायचो की बाकी काही असू दे, जेवणासाठी मी अजून एक कोर्स करायला तयार आहे. तर बेस्ट जेवण, बेस्ट जेवण. <laughs> तर तुम्ही जर का तुम्हाला आवड असेल छान छान खायची तर तुम्ही डेफिनेटली जाऊ शकता. म्हणजे असं वाटू शकतं की अरे कोर्सला आहे त्यामुळे आपल्या डाएटवर टाकतील का, अजिबात नाही. खूप सुंदर उत्तम जेवण मिळतं, साऊथ इंडियन मोस्टली. तर मला खरंच मनापासून वाटतं की एकदा तुम्ही फक्त वेबसाईटवर जाऊन बघा, तुम्ही फोटोज बघा. मी सुद्धा काही फोटोज आता मध्ये मध्ये I hope असे टाकले असेल, ते बघा. आणि मला असं खरंच वाटतं की तुम्हाला जावंसं वाटेल. सो या, हा होता आजचा व्हिडिओ. ऑलमोस्ट मी सगळं सांगितलं आहे. तिथे तुम्हाला अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे टीचर ट्रेनिंग आहे, विसरू नका. सो फक्त तुम्हाला आसनं शिकवणार नाही आहेत, तर आसनं शिकवावी कशी हे शिकवणार आहेत आणि शिकवायला लावणार आहेत. तुम्हालाच तुमच्या बॅचमेटना आसनं शिकवावी लागतात. येस, आणि एक दोघांना नाही, ग्रुप्सना. आणि ती सगळ्यात टेरिफाईंग मोमेंट होती माझ्यासाठी. का? कारण माझ्यापेक्षा जास्त माझ्या स्टुडंट्सना जमत होतं आणि मी त्यांना शिकवत होते. Confidence matters. <laughs> पण आता मला मी ते दिवस खूप मिस करते, जेन्युनली मिस करते, कारण खूप मजा आली होती. आणि असं स्टेजवर जाण्याआधी थोडा पोटात गोळा येतो ना, तसं व्हायचं आम्हाला कोर्सच्या आपलं सेशनच्या आधी. सो अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माणूस म्हणून घडवतील, तुम्हाला एक कॉन्फिडन्स देतील, तुम्हाला थोडं घाबरवतील आणि मग त्यानंतरचा जो एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी आनंद आहे तो देतील. हां, कदाचित मी शब्दांमध्ये थोडी कमी पडते एक्सप्लेन करायला की हे किती भारी होतं, पण हे जेन्युनली खूप जास्त छान आहे. जर का तुमच्याकडे ओ ही खूप महत्त्वाची गोष्ट ते म्हणाले होते आणि ह्या गोष्टीवरती मला एंड करायला आवडेल हा व्हिडिओ. ते मला म्हणाले होते पहिल्या दिवशी की बऱ्याचदा लोकांकडे वेळ असतो पण तेव्हा पैसा नसतो. पैसा असतो पण मग एनर्जी नसते, एनर्जी असते पण वेळ नसतो. हा जो सव्वीस जणांचा कोर्स क्लास आहे आत्ता इथे, तर तुमच्या बाबतीत ह्या तिन्ही गोष्टी जुळून आल्या आहेत. So know that you are blessed and be grateful. तुमचं हंड्रेड पर्सेंट देऊन हा कोर्स करा, हे ते मला पहिल्या दिवशी म्हणाले होते, अर्थात आमच्या पूर्ण क्लासला. सो जर का तुमच्यामध्ये वे तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही पैसा मॅनेज करू शकणार असाल आणि जर का तुमच्यामध्ये एनर्जी आहे तर just be grateful and go for it. In fact मी म्हणेन की फक्त इथेच नाही, कुठेही तुम्हाला हवं तिथे जाऊन योगा शिका, पण शिका, कारण त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. And I really mean it. जेव्हा केव्हा मी पुढे फ्युचरमध्ये क्लासेस घेणार असेल तर मी डेफिनेटली तुम्हाला सांगेन. जेव्हा जेव्हा एखादं नवीन आसन मला जमेल तसा व्हिडिओ करून सुद्धा टाकेन. बट तोपर्यंत तुम्ही सुद्धा सेल्फ प्रॅक्टिस सुरू ठेवा. अजून तुम्हाला मला काही सजेस्ट करायचं असेल तर I am open to take any suggestions. So feel free to comment. आणि thank you so much हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात म्हणून. बाकी बस, thank you so much, bye. हां, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बाय.